नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी मित्रांनो. आज खरं तर पुन्हा एकदा एक दुःखद घटना, मराठी व्यावसायिकाला कसं उद्ध्वस्त केलं जात आहे या महाराष्ट्रामधून, हे तुम्हाला आम्ही सांगण्याचा खरोखर प्रयत्न करतो. मराठी एकीकरण समितीला गेल्या बऱ्याच वर्षापासून कार्य करत असताना या सगळ्या गोष्टी राज्यभर दिसत आहेत की मराठी माणूस ज्यावेळी व्यवसाय करतो त्यावेळी त्याला अत्यंत वेगवेगळ्या त्रासांना सामोरं जावं लागतं. आज मुंबईहून लोअर परेलहून सुनील वसंत भेंडवळकर हे आपल्याला आलेल्या भेटीला. खास करून एक प्रत्येक माणूस विचार करतो की एक नवीन व्यवसाय थाटायचा आहे आणि त्या व्यवसायाच्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करायचा आहे. असा एक प्रत्येक तरुणाचं, एखाद्या मराठी व्यावसायिकाचं एक स्वप्न असतं की नोकरी धंदा न करता आपण स्वतःचा व्यवसाय करूया. मग हे व्यवसाय करत असताना ज्या पद्धतीने त्यांना अनेक संकटांना सामोरे जावं लागत आहे, की त्यांची दुःखद घटना, ज्या काही गोष्टी घडल्या त्यांच्या आयुष्यामध्ये गेल्या दोन तीन महिन्यामध्ये, ते सांगण्यासाठी थेट ते मराठी एकीकरण समितीच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. आता त्यांनी आम्हाला संघटनेला निवेदन दिलेलं आहे की मला लवकरात लवकर सहकार्य मिळावं आणि माझा व्यवसाय लवकरात लवकर उभा राहावा. आपण संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करूया की त्यांना लवकरात लवकर व्यवसाय त्यांचा उभारूया किंवा त्यांना चांगल्या ठिकाणी कुठेतरी नोकरीसाठी कसं काही त्यांना लावता येईल यासाठी आपण एक प्रयत्न करूया. आज सुनील वसंत भेंडवळकर यांनी लोअर परेल इथे एक अवनी या संस्थेच्या माध्यमातून अकरा साडे अकरा लाखाचं लोन काढलं होतं. लोन काढून त्यांनी टेम्पो घेतला आणि त्या टेम्पोमध्ये फूड व्हॅन अशी ती व्हॅन तयार केली. फूड व्हॅन तयार केली. ज्या दिवशी लोन सँक्शन झालं, फूड व्हॅन रस्त्यावरती उतरवायची झाली, फूड व्हॅन आली, त्यांच्याकडे चावी आली, एक आनंद होता त्यांच्या घरामध्ये की आपला एक नवीन व्यवसाय रस्त्यावरती चालू होईल. त्या नवीन व्यवसायासाठी घरातलं सहकुटुंब ज्यावेळी रस्त्यावरती उतरलं त्यावेळी लोअर परेल अशा ठिकाणी काही स्थानिक बांधवांनी त्यांना इथे गाडी लावू नका किंवा इथे व्यवसाय करू नका असं त्यांना सांगण्यात आलेलं आहे. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की राज्यभर, महाराष्ट्रभर सर्वत्र परप्रांतीयांनी चौक आणि रस्ते व्यापलेले आहेत. मोठमोठे दोन नंबरचे सुद्धा धंदे करत आहेत. कोण करत आहे ते? परप्रांतीय करत आहेत. मग अशा परप्रांतीयांना कोण सहकार्य करतं? ह्यांच्या पाठीशी कोण उभं राहतं? चार आणि पाच हजार किलोमीटर लांबून आलेल्या परप्रांतीयांना एखादा सिग्नल भेटतो, एखादा चौक भेटतो, एखादी टपरी भेटते, इकडचे परवाने सुद्धा मिळतात, इकडचे लायसन्स सुद्धा मिळतात.
आणि अशा मराठी बांधवांना उद्ध्वस्त केलं जातंय. हे बघा, हे आमच्या सोबत आहे, त्यांना ज्या पद्धतीने उद्ध्वस्त केलेलं आहे, पहिल्या दिवशी साडे अकरा लाखाची गाडी रस्त्यावरती घेतली आणि त्याच दिवशी त्यांना सांगितलं गेलं की इथे गाडी लावू नका. मित्रांनो, जर महाराष्ट्रामध्ये जर मराठी माणसाने व्यवसाय नाही करायचा मग कोणी करायचा? सातत्याने आम्ही मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून प्रशासकीय यंत्रणेला, पोलीस यंत्रणेला, महानगरपालिकेला, संबंधित आयुक्तांना आम्ही पत्रव्यवहार करत असतो आणि सांगण्याचा प्रयत्न करतो की मराठी माणूस महाराष्ट्रामध्ये टिकला पाहिजे, मराठी माणूस जगला पाहिजे आणि मराठी माणूस व्यवसाय धंद्यात आला पाहिजे. यासाठी मराठी एकीकरण समिती प्रयत्न करते. आज माझ्याबरोबर सुनील आहेत. सुनील तुम्हाला त्यांची सर्व सर्व जी जो घटना आहे, घटनाक्रम आहे तो सांगतील, तो तुम्ही ऐकून घ्या. आणि नक्कीच मराठी माणसाला ज्या पद्धतीने उद्ध्वस्त केलं जातंय त्याच्यासाठी आपण पुढे बोलणारच आहोत. सुनील आहेत. सुनील, तुम्ही तुमच्याबद्दल झालेली घटना सर्व तुम्ही सांगा, तुम्हाला सगळे प्रेक्षक पाहत आहेत.
नमस्कार, मी सुनील वसंत भेंडवळकर, राहणार मुंबई, लोअर परेल विभाग, एस जे मार्ग, सनमिल गल्ली. मी दिनांक सहा सहा पंचवीस या रोजी म्हणजे आपल्या शिवराज्याभिषेक दिनी एक चांगला दिवस महाराजांचा, या हिशोबाने मी गाडी आणली उद्घाटन करण्यासाठी. परंतु जेव्हा मी गाडी लावली तेव्हा काही तासांनीच मला एक कॉल आला, म्हणजे माझ्या मिसेसला, की गाडी इथून हटवा. आम्ही गाडी हटवली त्यांच्या दृ त्यांच्या बोलण्यानुसार आणि गाडी मी नेऊन पुढे थोड्या काही अंतरावर, म्हणजे भरपूरच त्यांच्या बिल्डिंगपासून अंतरावर मी गाडी लावली. पण ती गाडी अशा ठिकाणी लावली की त्याच्या मागे पारशीवाडा समाज होता आणि मागे दुकान दुकानं होती, तसेच भरपूर मोठं अंतर फुटपाथ येण्या जाण्याचा. आणि जिथे गाडी लावली त्याच्या दोन्ही साईडने आदर दुसऱ्या गाड्या पण आहेत तिथे, म्हणजे कार, टेम्पो वगैरे सगळं काही आहे. पुन्हा मला त्यांच्या बिल्डिंगच्या माणसांनी कॉल हे करून सांगितलं की तू इथं गाडी लाव, परंतु पार्किंगला लाव, व्यव हे व्यापार म्हणून तू इथं करू शकत नाही. मी बोललो अरे का नाही करायचं बोललो, आणि कोणत्या रहदारीला देखील अडथळा नाही आहे. आज कमीत कमी दीड चार ते पाच तीन ते चार महिने झाले. त्या तीन ते चार महिन्यात कधी पारशीवाड्या समाजाने पण कधी कंप्लेंट नाही केली आमच्यावर, तसेच त्या मागच्या दुकानदारांनी देखील केला नाही. परंतु अशा टायमाला मग मी सहकार्य मिळावं म्हणून त्यांच्याच बिल्डिंगमधील श्री सुशांत शेलार, जे आपल्या शिंदे गटाचे सचिव आहेत आमच्या वरळी विधानसभेचे, त्यांना जाऊन भेटलो. त्यांच्या कानावर हा विषय घातला की साहेब हा असा असा विषय आहे, तुमच्या बिल्डिंगमध्ये हे असे असे दोन चार जण जे आहेत ते मला असे असे बोलतायत, मी धंदा का नाही करायचा ते मला सांगा ना तुम्ही. तुम्ही बोलल्याप्रमाणे मी लांब देखील गाडी लावली. मग त्यांनी काय केलं, दोन चार मुलांना बोलवून घेतला त्यांच्या. आता ह्याच्यामधले जे काय विषय होता तो मला पहिला समजला नाही. मग त्यांनी बसवला, मला सविस्तर सांगितलं आणि मला बाहेर जायला सांगितलं. मी बोललो ठीक आहे. मी बाहेर गेलो. बाहेर गेल्याच्या नंतर सुशांत शेलार त्यांची अंतर्गत मीटिंग झाल्याच्या नंतर ते बाहेर आले. माझ्या समोरून मला न कुछ काही न बोलता थेट निघून गेले. मी असं बोललो, जाऊ दे बोललो. मग त्यांच्या मीटिंगमध्ये जे एक दोन जण होते त्याच्यातल्या कदम नामक व्यक्तीने मला साईडला नेले. मला बोलले, भाई तू एक काम कर, म्हणजे त्यांची बोलण्याची टेक्निक देखील वेगळी होती. मला बोलतो, तू मला ओळखत नाहीस. मी बोललो, बाबा तुम्ही कोणी पण असाल, मला व्यापार करायचा आहे बोललो, उद्योगधंदा करायचा आहे बोललो. मला बोलतो, ठीक आहे तू धंदा कर बोलला जे काय ते, मला महिन्याला हजार रुपये देत जा, तुझा नवीन धंदा आहे तर. मी बोललो हजार रुपये काय द्यायचे बोललो, पहिला सवाल त्यांना ते केला, नाही तुला द्यावे लागणार बोलले. अरे पण बोललो आतमध्ये सुशांत शेलारांशी बोलणं झालं ना, ना नाही ते आमचं झालं बोललो जे काय ते बोलणं. बोललो ठीक आहे पण काय द्यायचे ते तरी सांगा बोललो. तरी पण मी बोललो चला ठीक आहे बोललो, आता इथे काय बोलण्यात अर्थ नाही बोललो. मग मी पुन्हा हा विषय सुशांत शेलार यांच्या कानावर टाकला की बाबा असा असा आहे, तुमचाच माणूस असा बोलतोय पुन्हा. मग सुशांत शेलार पण डायरेक्ट मला बोलतो, अरे द्यावे तर लागणारच असे पैसे वगैरे. त्या गोष्टी आमच्या आतमध्ये झाल्या बोलणार. मग मी त्या टायमाला त्यांना काय बोललो, ठीक आहे सुशांत भाऊ, माझा मी पाचशे रुपये देतो बोललो, माझा नवीन धंदा आहे, तुम्हाला पैसे द्यायची गरज देखील नाही आहे, कारण माझी मुख्यमंत्री सहाय्यता रोजगार योजनेतून मी गाडी घेतलेली आहे, त्यातल्या त्यात मी ई एम I भरतोय आणि फक्त माझ्या गाडीचा एकच विषय आहे की रहदारीला अडथळा नाही झाला पाहिजे. आणि रहदारीला अडथळा होण्याचा प्रश्नच येत नव्हता त्या ठिकाणी. दोन्ही साईडनी गाड्या आहेत, मी त्याचे व्हिडिओ त्याचे सगळे काय अगोदर सोशल मीडियाला त्यावर टाकलेले. मग तरी पण सुशांत शेलार, हां मग मी सुशांत शेलारला काय बोललो की बाबा ठीक आहे, मी एक भैया लोकांसारखे मी एक माझी दिमाग लावला, जाऊ दे बोललो, आपण दोन हजार रुपये देऊ आणि कुणाशी बोललो वादविवाद नको ह्या दृष्टिकोनाने मी तरी पण मला बोलतो नाही पाच हजार रुपये देशील तर काही ना काहीतरी आम्ही याच्यावर तोडगा काढू. हे देखील मी स्पष्ट करतो, कारण बँकेला ई एम आयशी मतलब होता. गाडी माझी अदर, आता आज दुसरा अदर परप्रांतीय माणूस चालवत आहे, पण माझ्या विभागात मला रोजगार करून नाही दिला. माझा सगळ्या स्वप्नांचा पुरा चक्का चुराडा करून टाकला या लोकांनी.
थोडासा मी धसकाच घेतला. मला सुरुवातीलाच असं बोलण्यात आलं की तुझ्या नावावर सुशांत शेलारने नोटीस काढली आहे अब्रू नुकसानीची. आणि
पण सर्वांनी आता हा यांच्या तोंडूनच त्यांच्यावरती जो प्रसंग घडलेला आहे त्या प्रसंगाबद्दल तुम्ही ऐकलं. खरोखरच एक दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल की या महाराष्ट्रामध्ये नक्की मराठी माणसाचं कोण वाली आहे. एखादं कुटुंब आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, आपले ज्या कुटुंबाचा उदार उदरनिर्वाह करण्यासाठी बँकेचे लोन घेऊन आपला व्यवसाय रस्त्यावर थाटतं आणि त्या व्यक्तीला जेव्हा रस्त्यावर व्यवसाय करून दिला जात नाही, त्या व्यक्तीची सर्व स्वप्न मातीत मिळवण्यासाठी काही लोक टोकाची भूमिका घेतात. हे खरोखरच दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्थानिक जे पदाधिकारी आहेत, एका पक्षाचे पदाधिकारी आहेत, त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडून अशा प्रकारची वागणूक मराठी माणसाला मिळते, ही खरोखरच दुर्दैवाची गोष्ट आहे.
आज या महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी परप्रांतीय जे दोन दोन हजार किलोमीटरवरून या महाराष्ट्रात आज आलेले आहेत नोकरी धंदा व्यवसाय करण्यासाठी, त्या परप्रांतीयांना हे राजकीय पक्षाचे पदाधिकारी पोचतायत, अक्षरशः पोचतायत आणि त्यांना सर्व प्रकारचं प्रोटेक्शन देऊन रस्त्यावर धंदा धंदा करण्यासाठी जागा देत आहेत. त्यांच्याकडून दर महिन्याला हप्ता वसुली केली जाते आणि त्याच जागेवरती जर मराठी माणूस जर उभा राहिला, जो की तोही पैसे द्यायला तयार आहे, पण त्याला धंदा करू दिला जात नाहीये. जास्त पैशांची त्याच्याकडून मागणी केली जाते. ज्या माणसानं बँकेचं लोन घेऊन गाडी घेतलेली आहे धंद्यासाठी, त्या माणसानं हप्ता भरायचा की ह्या अशा राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची घरं भरायची, हा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता त्यांनी ज्या प्रकारे सांगितलं, या छोट्याशा गोष्टीमध्ये, या छोट्याशा विषयामध्ये राज्याचे मंत्री सन्माननीय सामंतजी साहेब विषयामध्ये लक्ष देतात आणि त्यांना आश्वासन देतात की तू काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि नंतर त्यांच्याकडून काहीच प्रतिक्रिया येत नाही. म्हणजे हे नक्की राजकीय पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, जे हप्ता वसुली करतायत, त्यांच्या बाजूने हे प्रकरण गेलं की या मराठी माणसाला न्याय मिळणार आहे. खरं तर मी स्थानिक प्रशासनाला, पोलीस स्टेशन असतील, स्थानिक पालिका अधिकारी असतील, या सर्वांना मी विनंती करतो की आज या महाराष्ट्राची तरुण मुलं रस्त्यावर उतरून धंदे करायला लागलेले आहेत. चोऱ्या, माऱ्या, लबाड्या, लूटमार, खून, दरोडे हे सर्व न करता स्वतःचं पोट आणि स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी रस्त्यावर उतरून मेहनत करण्यासाठी तयार झालेले आहेत. तर अशा माणसांची कंबरडी मोडू नका. तुम्हाला कळकळीची विनंती आहे, असे जे कोण ठेकेदार आहेत, या राजकीय पक्षांचे जे हप्तेखोर पदाधिकारी, यांना तातडीने यांच्यावरती कारवाई करा. पालिका, पोलीस प्रशासनाला अधिकार आहे, रस्त्यावरती जर कोण एखादा माणूस व्यवसाय करत असेल तर त्याच्यावरती दंड आकारण्याचा पालिकेला अधिकार आहे, त्याची गाडी, त्याचा व्यवसाय रस्त्यावरून हटवण्याचा. पण हे स्थानिक पक्षाचे जे पदाधिकारी आहेत यांना कोणी अधिकार दिलेत लोकांना व्यवसाय न करू देण्याचा?
हा महाराष्ट्र काय कोणाच्या बापाची जागीर नाहीये, हा महाराष्ट्र मराठी माणसाचा आहे. आणि या महाराष्ट्रात, या मुंबईमध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसांना अभिमानाने जगण्यासाठी, ताटमान वर करून जगण्यासाठी पाठिंबा दिला. आणि आज त्याच पक्षाच्या नावाखाली जर मराठी माणसाची पिळवणूक होत असेल तर मला लाज वाटते अशा पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवरती. मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की जो कोणी या प्रकरणामध्ये सहभागी असेल त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी की मराठी माणसाच्या जर नोकरी धंदा व्यवसायावरती जर पोट किंवा त्यांच्या उदरनिर्वाहावरती जर आणीबाणी आणण्याचा प्रयत्न केला तर गाठ मराठी एकीकरण समितीशी आहे. आज हा माणूस एवढा मानसिकदृष्ट्या वैतागलेला आहे, जर स्वतःच्या जीवाचं जर काय बरं वाईट केलं तर त्याला जबाबदार कोण राहणार? एक माणूस रस्त्यावर उतरून धंदा करून आपल्या कुटुंबासाठी, आपली स्वप्न, त्याच्या कुटुंबाची स्वप्न पूर्ण करण्यासाठी जर मेहनत घेत असेल आणि त्याच्या मेहनतीवरती तुम्ही जर पाणी ओतण्याचं काम करत असाल तर मला वाटतं ही अतिशय दुर्दैवाची आणि निर्लज्जपणाची गोष्ट आहे. अहो, सर्व महाराष्ट्र व्यापलाय परप्रांतीयांनी, एक जागा रिकामी सोडली नाहीये. त्यांच्या मागे लागा, त्यांना महाराष्ट्रातून बाहेर हाकला, मराठी माणसाच्या मागे कशाला लागताय? धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.